सामनाला देवेंद्र फडणवीसजीचं कौतुक करण्याकरता थोडा वेळ लागला यापूर्वीच त्यांनी देवेंद्रजीच्या कौतुक करायला पाहिजे होत पण ठीक आहे मी सामना आणि संपादकाचे आभार मानतो की माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी जे काही निर्णय दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात मराठा समाजाचं आरक्षण देण्याकरता आणि तो कायदा मंत्रिमंडळात मंजूर करणे विधिमंडळात मंजूर करणे उच्च न्यायालय सुप्रीम कोर्टापर्यंत त्या कायद्याला टिकवणे या भूमिका सारथी सारखं महामंडळ तयार करून त्या महामंडळाच्या माध्यमातून लाखो लोकांना मराठा समाजाच्या लाखो लोकांना शिष्यवृत्तीपासून नोकऱ्या मग त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारनी आल्यानंतर पीडब्ल्यू एस एक मोठा केंद्र सरकारनी त्या ठिकाणी निर्णय घेतला दहा टक्के मराठा समाजाला त्याचा फायदा झाला असे निर्णय झाले सामनानी जे काही अभिनंदन देवेंद्रजीचे केलं आहे तर, तर देवेंद्रजी हे अभिनंदनास पात्रच आहे या विकसित महाराष्ट्राला समोर नेण्याचं काम देवेंद्रजी महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याचं काम आणि मान्य देवेंद्रजीचा संकल्प आहे की दोन हजार एकोणतीसचा चा विकसित महाराष्ट्र दोन हजार पस्तीस चा विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस चा विकसित महाराष्ट्र माननीय प्रधानमंत्री मोदीजी आणि माननीय देवेंद्रजी या दोघांनी विकसित भारतासोबत विकसित महाराष्ट्र हा जो संकल्प आणला त्यातून विकास कामाचा एक पर्व तयार झालाय या विकसित पर्वाकरता सामनानी नेहमीच ही एकच नाही जे जे काही निर्णय देवेंद्रजी या महाराष्ट्राकरता येतील अठरा पगड जातीकरता येतील चौदा कोटी जनतेकरता घेतील सामनाकडून हीच अपेक्षा आहे की नेहमीच त्यांनी अभिनंदन करावं